मंत्री धनंजय मुंडे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. सह्याद्री अतिथीगृहावर मुंडे फडणवीसांची भेट होतीये. तर धनंजय मुंडे हे फडणवीसांच्या भेटीसाठी सह्याद्री अतिथीगृहावर पोहोचलेले आहेत आणि दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडनं. ओम, धनंजय मुंडे फडणवीसांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत, काय भेटीचं कारण असू शकतंय?
अगदी बरोबर आहे. खरं तर बीडमधील सरपंचाचा हत्याकांड असेल किंवा बीडमधली एकंदर कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती, धनंजय मुंडे यांनी निकटवर्तीयांवरती आरोप झाल्याच्या नंतर मुख्यमंत्र्यांची भेट धनंजय मुंडे घेण्यासाठी आता पोहोचलेले आहेत. सह्याद्रीवरती या दोन नेत्यांमध्ये भेट होते. एकंदरच बीडमधली परिस्थिती असेल किंवा पालकमंत्री पदाबाबत फडणवीस यांनी केलेलं विधान असेल, बीडमधील कायदा सुव्यवस्थेबाबतचं जे काही सध्याची स्थिती आहे, सगळ्या संदर्भामधून जी काही चर्चा सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्वाची मानली जाते. बीडचा पालकमंत्री कोण असेल किंवा एकंदरच त्या ठिकाणचं जे काही वातावरण आहे त्याबद्दल या बैठकीत चर्चा होऊ शकते, भेटीमध्ये बोललं जाऊ शकतं अशी एक माहिती कळते. त्यामुळे अंतिमतः या बैठकीमध्ये काय घडतंय, बैठकीच्या नंतर धनंजय मुंडे माध्यमांशी काही संवाद साधतायत का हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे. कारण गेल्या काही दिवसांपासून बीडच्या परिस्थितीवर सातत्यानं चर्चा होत आली आहे. यामध्ये आता बीडचं पालकमंत्रीपद कोणाकडे जाणार हा प्रश्न देखील तितकाच महत्वाचा आहे. या सगळ्याच पार्श्वभूमीवर ही भेट महत्वाची मानली जाते.
धन्यवाद ओम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओत.